नोकरी असेल तरच लग्न होतात, व्यवसाय असेल तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
पण हा व्यवसाय असा आहे की तो नजर हटी तो दुर्घटना घटी असा प्रकार आहे. आणि ज्याचा व्यवसाय त्यानंच काम करायचं असतं, त्याशिवाय तो सक्सेस होत नाही. हा व्यवसाय मरण नाही, दुनिया जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत हा व्यवसाय चालू राहणार. म्हणजे शिर पकडणे, सुई मारणे, सलाईन लावणे हे ते जमून गेलं त्यावेळेस, म्हणजे तो अनुभव. मी ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस एकच कालवाड होतं, फक्त एकच कालवाड होतं, बाकी सगळं विकलेलं होतं. एक शरीराला वळण पण पडलं आहे, शारीरिक कष्टाची सवय पण झालेली आहे आणि ते एक टेक्निकल नॉलेज आलेलं आहे ते ते तेच करून.
दादा नमस्कार.
नमस्ते.
मला पहिल्यांदा तुमचा परिचय द्या.
माझं नाव शशिकांत हनुमान शरकर, मुक्काम पोस्ट रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
तर मला सांगा, आपल्याकडे अनेक व्यवसाय आहेत, मग यामध्ये तुम्ही दूध व्यवसाय का करायचं ठरवलं आणि त्याच्या आधी तुम्ही काय करत होता?
कॉलेज पूर्ण झाल्यानंतर माझ्या डोक्यात गणित होतं की शेती करायची, म्हणून शेती केली.
हं, हं,
पण शेतीमध्ये बाजारभाव हा आपल्या हातात नसल्यामुळं शेतीला जोडून दोन व्यवसाय स्वीकारलेले होते मी, एक नर्सरी आणि एक दुग्ध व्यवसाय. ह्या दोन्हीचा अभ्यास केला. पण नर्सरीसाठी आमच्या ह्या भागामध्ये रस्ता आत्ता झाले ते, पहिला हा रस्ता प्रकार नव्हता, काय मोकळं सुद्धा चाला येत नव्हतं.
हां.
त्यामुळं ते आणि रस्त्याच्या कडेला कोणतंही क्षेत्र आमचं नसल्यामुळं नर्सरीचा विचार बाजूला ठेवला आणि दुग्ध व्यवसायाकडे घुसलो.
हं. सुरुवात कशी केली त्यामध्ये?
सुरुवात म्हणजे आमच्या घरच्या पहिल्यापासून 80 सालापासून जर्सीच्या गायी होत्या दोन.
हां.
मग त्या गायीपासूनच पुन्हा सुरुवात टप्प्याटप्प्याने झाली.
म्हणजे वडिलांपासून सुरुवात, वडिलांनी सुरुवात केली सगळी.
वडिलांनी आता मुलं त्यांना 4, आम्ही बनी भावंड 4.
हं, हं, हं,
मग घरी दूध पाहिजे, मग दूध असावं म्हणून त्यांनी 2 गायी ठेवलेल्या होत्या कंटिन्यू. आणि त्या दुधाच्या गायी फक्त घरी कधी विक्री केली नाही दुधाची त्यांनी, फक्त मुलासनी जेवढं दूध लागेल तेवढं पिळायचं आणि बाकीचं वासराला सोडून द्यायचं, असा प्रकार होता.
हं. तुम्ही जेव्हा स्वतः सगळं करायला लागला त्यावेळेस गाई किती होत्या आणि कशी सुरुवात केली तुम्ही?
हां, मी ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस एकच कालवाड होतं, फक्त एकच कालवाड होतं, बाकी सगळं विकलेलं होतं.
हं, हं,
आणि ते पण विक्रीला काढलेलं होतं. पण मी म्हणलं असू द्या, शेती बघत बघत ह्याच्याकडे मी बघतो. आणि माझा त्यावेळेस अभ्यास चालू होता दुग्ध व्यवसाय जनावरांचा विषयी.
हं,
मग म्हटलं असू द्या, ती ठेवलं आणि त्याची डिलिव्हरी आली, त्याला पण पहिलं एकच वासरू झालं, म्हणजे 2 संख्या झाली.
हं,
असं एक शेती बघत बघत 2-4 वर्षात 5-6 झाली घरचीच.
हं, हं.
मग हळूहळू इकडे वळलो.
तुम्ही आता किती वर्ष झालं स्वतः करत आहात हा सगळं?
हे तर 18 ते 20 वर्ष होत आले असतील.
18 ते 20 वर्ष.
म्हणजे ते पहिली गाय धरल्यापासूनचं टायमिंग सांगतो.
हं, हं,
जे मी म्हणलं की बाबा हे एक पहिली गाय आहे आणि मी आता ह्याच्याकडे लक्ष देणार आहे, ते वय धरलं तर परफेक्ट आणि व्यवस्थित जर म्हणायला गेलं, ज्यावेळेस 7-8 गाया झाल्या असतील त्यापासून मग मी 100% लक्ष घातलं.
हं,
तो काळ होता 2007 नंतरचा.
हं.
त्यानंतर आत्ता तुमच्या गोट्यामध्ये किती गाय आहेत एकूण मिळून?
आत्ता माझ्याकडं 55 आहेत सगळे मिळून.
हं.
मोठे आहे ते 48 आणि बारके आहे ते 4-5, 5 ते 7 आहेत.
बारकी 4. दररोजचं तुमचं दैनंदिन काम काय असतं आल्यानंतर इथे सकाळपासून?
काय सकाळी झोपतनं उठून आलं की फ्रेश व्हायचं. मंडळी आमची येते, पहिल्यांदा खाद्य ठेवते, मी शेण गोळा करतो, ती शेण काढते, तोवर मी पुन्हा चारा घेऊन येतो.
हं. हं. हं.
तिचं तिथलं सगळं काम झालेलं असतं. चाऱ्याची कुट्टी करायची की ती खायला टाकते.
हं.
तिनं खायला टाकलं की आम्ही दोघं धारा सुरुवात.
हं.
धारा झाले की गोटा दोन्ही संपलं दिवसाचं काम.
धारा काढण्यासाठी मशीन वगैरे वापरता? किती मशीन असतात तुमच्या?
हां, मशीन आहे. मग 4 बकेटची मशीन आहे आत्ता सध्याच्याला.
4 बकेटचे. तर मला सांगा, महत्त्वाचं असतं गोठ्यामध्ये चाऱ्याचं व्यवस्थापन. तर चाऱ्याचं व्यवस्थापन तुम्ही कसं केलेलं आहे? विकतचा चारा आहे का घरचा चारा आहे?
आत्तापर्यंत तर घरचाच चारा होता सगळा, 100चे 100%. कमी पडला तर आपल्या जमिनीतला ऊस तोडून आणत होतो, पण त्याचा ऊस परवडना आणि तोडायला माणसं गडी मिळेना, ते स्वतःला आणायला वेळ मिळेना.
हं. हं.
आता नर्सरी आसपास भरपूर झाले ते, त्यामुळे एक 40% चारा मी विकत घेतोय आणि 60% चारा घरचा. तर घरचा चारा हत्ती घास आहे
हं. हं.
आणि आज मधनं आधनं मका असते एक 2-3 महिने फक्त.
हं. आणि विकतचा चारा काय काय असतो?
विकतचा चारा फक्त ऊस असतो. ऊस म्हणजे नर्सरीतली कांडी असते ऊसाची ती तेवढीच.
हां, हां. तेवढेच नियोजन असतं.
हां,
एकूण किती जागेत नियोजन केले चाऱ्याचं तुम्ही स्वतः?
2.5 एकर क्षेत्र आहे आत्ता.
2.5 एकर क्षेत्र आहे. एखाद्याला क्षेत्र कमी असेल तर त्यांना चाऱ्याचं व्यवस्थापन कसं करावं पाहिजे?
क्षेत्र कमी असेल तर चाऱ्याचं व्यवस्थापन करताना विकतचा चारा 12 महिने काय परवडत नाही.
हं.
त्याला स्वस्त चारा घ्यायचा असेल तर ज्यावेळेस गव्हाचं काढणी होती, सोयाबीनची काढणी होती, ते जवळजवळ आत्ता आपल्या पट्ट्यात तरी फ्री भेटतं.
हं. हं.
ते गोळा करून ठेवणे, कारखाना चालू होता ते त्यावेळेस 4 महिने कारखान्याचं वाडं वापरणे आणि वायच वाळकी वैरण घेणे, तेव्हा त्याचं ते शेड्यूल व्यवस्थापन व्यवस्थित बसेल.
हं.
कमी पैशात, अतिशय कमी पैशामध्ये ते काम होईल. जर सगळा चारा विकत घ्यायचा आणि स्वतःचं काय आणायचं नाही, म्हणजे बुसकाट बिस्काट काय आणायचं नाही आणि मका आणायची विकत म्हणते तर 4000 टनाच्या खाली काय मिळत नाही आणि 4000 टनानं आणून ते परवडत नाही.
हं.
चाऱ्यातच 80% पैसे रक्कम जाणार त्यात,
म्हणजे विकतच्या चाऱ्यात आपल्याला परवडत नाही दूध व्यवसाय.
नाही परवडणार तसं. कारण की 12 महिने 18 का तुमचं जर विकत संपूर्ण 12चे 12 महिने विकत असेल तर परवडत नाही तुम्हाला.
हं.
ज्या परवडणार केव्हा, ज्यावेळेस तुमचा दुधाचा भरकाळ असेल त्यावेळेस.
हं.
भरकाळ नसेल तर 12 महिने भरकाळ नसतो, त्यावेळेस परवडत नाही, मग त्यावेळेस खिशातले पैसे घालावे लागतात.
हं. आता प्रत्येक गायींचं, आता तुम्ही बघितलं 55 गाय आहेत, मग प्रत्येक गायीवर तुमचं लक्ष कशा प्रकारे ठेवता तुम्ही?
स्वतः काम करत असतो.
हं.
काम करताना तर एक परफेक्ट लक्ष असतं.
हं.
प्रत्येक गायला नंबरही आहे आणि नावही ठेवलेलं आहे.
हं.
त्यामुळं ते परफेक्ट लक्षात येतं. आणि धार काढताना मी असतो, खाद्य ठेवताना ते असते, त्याच्या नजरेतनं चुकलं की माझ्या नजरेत येतं, माझ्या नजरेत चुकलं की त्याच्या नजरेत येतं.
हं. आतापर्यंत आजार कोणकोणते आले?
आजार बरेच सगळेच येऊन गेले. संसर्गजन्य आजार एकही असा नाही की तो आला नाही माझ्या गोठ्यात.
हं.
पहिल्यांदा आला FMD आली 2009ला.
हं. बरं.
त्यावेळेस माझ्याकडे संख्या होती 35.
35. हं, हं.
35 संख्याची ट्रीटमेंट करताना वेळ लागला अक्षरशः, कारण डॉक्टर रोज कंटिन्यू येत नाही.
हं.
35च्या 35 गायासनी रोज सलाईन लावायचे, डॉक्टर 5 गायासनी सलाईन लावू शकतो, तो म्हणता बाकीचं काम कोणी करायचं.
हं.
त्यावेळेस पहिल्यांदा शिकलो सलाईन लावायला.
हं.
मीच म्हटलं चला असं पण झालंय तसं पण खेळ झालाय, काय होते बघू.
हं. हं.
त्यावेळेस मी पहिल्यांदा ट्रीटमेंट केली.
हं.
फोन
त्या ट्रीटमेंटमध्ये काय काय अनुभवलं तुम्ही ट्रीटमेंट केल्यानंतर?
ट्रीटमेंट काय, संपूर्ण गोठा परफेक्ट वाचला, एकाही जनावराला बाधिकार झालेला नाही, एकही जनावर मृत्युमुखी पडलेलं नाही आणि काही झालेलं नाही. 35च्या 35 जनावरं फिट राहील.
जसं की मी बघितलं, तुम्ही याचं सांगितलं की मी सलाईन दिली पहिल्यांदा. मी बघितलं की आपल्या गोठ्यामध्ये औषधं पण ठेवलेली आहे. तुम्ही स्वतः घरगुती उपचार करता, त्याबद्दल काय सांगाल? हा अनुभव तुम्ही कसा स्वतःमध्ये तयार केला?
हे असंच की टप्प्याटप्प्यानं आता ज्यावेळेस FMD आली त्यावेळेस डॉक्टर येत होते. डॉक्टरांनी कोऑपरेट केलं का तर केलं, पण त्यांना पूर्ण आता 35 गायसनी सलाईन लावायचे याचा अर्थ पूर्ण ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवस जाणार.
हं. हं.
डॉक्टर काय म्हणणार, मी दिवस 2 दिवस देईल, 3 दिवस देईल, त्याने 4 दिवस वेळ दिला. 5व्या दिवशी ते म्हणले माझं सगळं काम बाहेरचं उरकून आल्यानंतर मी येणार.
बरोबर. हां.
आता माझं संपूर्ण सकाळचं जे शेड्यूल आहे ते काम झालं, धार आले, शेण झालं, काय झालं, आता ट्रीटमेंट करायचं, आपल्याला झोप लागना, निवांत बसवना.
हं.
मंडळीला म्हणलं चला आपण ट्राय मारू, काय होतंय. डॉक्टर्सनी विचारलं मी बघू का, म्हणलं करा, मी सांगतो तसं करा. गाईला बांधा, ज्या सोप्या सोप्या गाया आहेत त्या, ज्या हालत नाही त्या, काय नाही त्या, शांत उभे राहतात अशाच तुम्ही करा. केले, पहिल्या दिवशी केले, एक 4 गायांचं सलाईन लावलं तो डॉक्टर आले, कॉन्फिडन्स आला.
हं. हं.
दुसऱ्या दिवशी 8 गायासनी लावलं, तिसऱ्या दिवशी 15 गायासनी सलाईन लावलं, विषय संपला. मग तिथनं तो कॉन्फिडन्स आला त्या ट्रीटमेंटचा, की सलाईन लावणे म्हणजे शिर पकडणे, सुई मारणे, सलाईन लावणे, हे ते जमून गेलं त्यावेळेस, म्हणजे तो अनुभव.
ते जमलं पण आणि बाकीचा जो आपला खर्च म्हणजे उपचाराचा जो खर्च होतो तो पण तिथं वाचला.
हां, पूर्ण पूर्ण, कारण की तो मी डायरेक्ट डिस्ट्रीब्युटरकडूनच औषधं घेतली भरपूर प्रमाणात आणि डॉक्टरचा खर्च पूर्ण वाचला.
हं.
आणि डॉक्टर एका गायला ट्रीटमेंट करायला गेला तर तो 1000 रुपये घेतो, आपल्या 35 गायचं करायचे ते.
तेच.
त्यामुळे तो पर डेचा खर्च काढला तर तो गोटा विकण्याची जाग्यावर विकतो माणूस अशा वेळेस.
म्हणजे मग डॉक्टर जेव्हा तुमच्या गोट्यामध्ये येतो तो त्यात तो काय काय करतो आत्ता सध्या सहसा?
आत्ता सध्याच्याला कसं आहे माहिती आहे का, त्याचा कसं होतं आपल्याला जास्त समजतंय असा प्रकार होतो.
हं.
डॉक्टरच्या सल्ल्यानेच मी करतो सगळं. डॉक्टर गोट्यामध्ये आल्यानंतर फक्त त्यांचं काम आत्ता सध्याच्याला, आता ते बोलू नाही चुकीचं होतं, सिमेंट देते ती आणि काय नडलं बिडलं तर मी फोन करून विचारतो, मग मला ते सांगते ते, त्या हिशोबाने मी संपूर्ण ट्रीटमेंट करतो.
हं. हं.
खुराकाचं व्यवस्थापन दररोजचं कसं असतं? काय काय खुराक असतो?
खुराक गाभण काळातल्या गायांचा वेगळा आणि दुधाच्या जनावरांचा वेगळा आणि लहान वासरांचा वेगळा.
हं. आता आपण धरून चाललो आहे की गाभण म्हैस आहे, गाभण गाई आहे, तर गाभण गाईंचं खुराकाचं नियोजन कसं असतं? खुराकाचं आणि चाऱ्याचं किती वेळ ठेवण्यात येतो?
खोराक सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा, चारा सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा.
कमी जास्त करण्यात येतो खुराक गाभण काळात?
हा, गाभण काळामध्ये त्यांचा कसा असतो खोराक, 1 ते 2 ते 3 किलोपर्यंत खोराक असतो. म्हणजे सकाळचा 1 ते 1.5 किलो आणि संध्याकाळचा 1 ते 1.5 किलो, ह्याच्यापेक्षा जास्त ठेवत नाहीत, ठेवायचा पण नसतो का पचत नाही ते.
हं, हं, हं. आणि जेव्हा ती दुधाची चालू होते त्यावेळेस तिचा खुराक आणि चाऱ्याचं नियोजन कसं करता?
नियोजन तेच राहतं, फक्त गाभण काळाचा खोराक एकदम बंद करत नाही मी, 8 ते 15 दिवस तसाच चालू ठेवतो आणि त्याच्याबरोबर दुधाचा चालू ठेवतो.
हं, हं, हं,
आणि एकदम दूध निघालेलं असतं आणि त्यांना ती गाभण काळातल्या खाद्यामध्ये एनर्जी भरपूर असते, ते कमी झाले नुसतं जर आपण खाद्य दुधाचं ठेवलं आणि दूध फुल निघालं तर त्यांना पुन्हा दुधाचा ताप येणं याव येणं भरपूर बरं आजार तयार होते.
हं. दुधाच्या मशीन किती ठेवल्या तुम्ही दूध काढण्याच्या?
4 बकेट आहेत
4 बकेट आहे. आत्ता किती दूध निघतं तुमचं गोठ्यातून आता सध्या?
आत्ता सध्याच्याला तरी 420 ते 430 लिटर दूध आहे दोन्ही टायमिंगचं, दोन टायमिंग.
420 ते 430. दोन्ही टाईमचं 430. मग यातून तुम्हाला दर किती मिळतो या दुधाचा?
आता ह्या 1 तारखेपासून बसते दुधाचा दर वर खाली होते ते. आता मागं 32-33 होता, आता 35 आहे, आता एकूण आपल्याला 37 रेट लागतोय आता.
हं. मग महिन्याकाठी उत्पन्न किती निघतं यामधून?
उत्पन्न म्हणजे आता बघा 1,80,000 खाद्याचा खर्च, एक 30 ते 40 हजार मी चारा आणि मेडिकल याचा खर्च होतो, बाकी सगळं उत्पादनच, स्वतःच काम करतोय ना गडी ना कोण कोणाला पैसे द्यायचं नाही.
हं, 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 हं,
ते लाईट बिल एक 3,000 येतं.
हं,
आत्ता सध्याच्याला मला 4 लाख 4.5 लाखाच्या आसपास पेमेंट पडतं, तर त्यातलं सरासरी 2.25 ते 2.40 लाख खर्च येतो खाद्य, चारा आणि मेडिसिन ह्याचा, बाकी काही खर्च नाही, बाकी उत्पादनच आपलं.
हं, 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 हं. बाकी सगळं उत्पादन.
हां,
आणि मी विशेष गोष्ट या गोठ्यामध्ये बघतो की 55 एवढ्या गाया आहेत, पण तुम्ही फक्त दोघं जण इथं काम करत असतात, त्याबद्दल काय?
नाही वडील एक अर्धा एक तास आमच्या मदतीला येते ते, काय वेळेस कुट्टीत टाकताना फक्त येते ती.
हं, हं, हं. काय?
वडिलांची एक साथ असते, वडील आहेत 75 वर्षाचे, पण असतात त्यांचं एक अर्धा एक तासाचं सपोर्ट असतो.
हं, हं. पण एवढा मोठा गोठा सांभाळणं एवढं सोपं नाही दोघं जणांना फक्त. स्वतः तुम्ही आणि तुमची पत्नी सांभाळता एवढा गोठा. आपण बघतो की गोठ्यामध्ये कामगार ठेवतात असं मोठा गोठा असल्यानंतर, मग त्याबद्दल काय सांगाल? का कामगार ठेवला नाही तुम्ही?
आता कामगार एकतर माझ्या गोट्यात राहीना, काम लय आहे म्हणून.
हं,
दुसरी गोष्ट मी टप्प्याटप्प्यानं वर गेलो की आपल्याला एकदम 200 पायरी चढा येत नाही त्या.
हं,
आपण आज 10 चढलो, उद्या 15 चढलो, अशा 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 टप्प्यानं मी ते आलो. त्यामुळं मला इथपर त्या कामाची एक सवय झालेली आहे, म्हणजे ते एक हॅबिट झालेलं आहे, अनुभव झालेला आहे आणि ते वळण पडलेलं आहे शरीराला.
हं,
जर माझ्या जागेवर एक कुठाला काम करायचं असेल
हं,
तर तिथं चौघासने ते काम होत नाही आणि त्या जागेवर मी असेल तर ते मी 1.5 तासातच सगळं काम करतो.
हं. हं.
जे चौघासनी होत नाही 5 तासात ते मी 1.5 तासात एकटा करतो, का ते सवय झालेली आहे अनुभव.
हं.
आणि एक तर सवय म्हणण्यापेक्षा जे एक हाताने मग आपण काय म्हणतो त्याला नॉलेज, Practical knowledge आलेलं आहे.
Practical knowledge.
एक शरीराला वळण पण पडलं आहे, शारीरिक कष्टाची सवय पण झालेली आहे आणि ते एक टेक्निकल नॉलेज आलेलं आहे ते तेच करून.
म्हणजे आपण स्वतः अनुभव घेतल्याशिवाय आपल्याला यामध्ये शिकायला मिळत नाही.
विषयच येत नाही, विषयच येत नाही. जुनी माणसं म्हणतात पाण्यात पडल्याशिवाय पवा येत नाही, तोच प्रकार आहे.
हं.
माणूस कामाला ठेवल्यानंतर तो व्यवसाय फक्त वर्ष 2 वर्षभरच टिकतो, त्यानंतर का टिकत नाही?
हं. हं.
कारण की गोट्यामध्ये तो काम करतोय, काम होतंय का? तर होतंय. मग तो मालक काय करतो, काम होतंय, तो रिलॅक्स राहतो बाहेर.
हं.
पण हा व्यवसाय असा आहे की तो नजर हटी तो दुर्घटना घटी असा प्रकार आहे.
आपल्याला 24 तास तिथं थांबायला लागतं, लक्ष ठेवायला लागतं.
24 तास नाही, पण दिवसातून तुमची सकाळ संध्याकाळ त्या एका गायीवर तरी 15 मिनटं नजर गेली पाहिजे.
हं.
मग ते जर रवण कसं आहे, तिचं शेण कसं आहे, ती माझावर आहे, धाप मारते, उभी राहते, खाली बसते, ह्याचं फक्त तुम्ही निरीक्षण केलं पाहिजे.
हं. गोट्यामध्ये तुम्ही किती तास काम करता इथं दररोज?
आता सकाळचं मला 4.5 ते 5 तास लागते ते.
हं.
म्हणजे कसं असतं ते पण निसर्गानुसार. आता पावसाळ्याचे दिवस आहे ते, त्यामुळे जरा वेळ लागतो.
हं.
कुठलंही काम आपण वेळेत करायला गेलो तर ते होत नाही, उलट सुलट लाईट जाते, चारा आणायला वेळ होतो, या होत्या शेड्यूल. आणि एखादा हिवाळा आणि उन्हाळा चालू झाला की मग 3.5 ते 4 तासात काम आराम के साथ होतं सगळं.
तो आपण आजूबाजूला ऐकतोय की नोकरी असेल तरच लग्न होतात, व्यवसाय असेल तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
कसं आहे आता सोशल मीडियाचा जमाना आहे, फुल फुल तुम्ही इथं बटन दाबलं की एकदम हायफाय दुनिया दिसते.
हं, हं. हं.
आणि हा व्यवसाय कोणताही व्यवसाय असेल, मी दुग्ध व्यवसाय किंवा जनावरांचा व्यवसाय असा म्हणत नाही, कोणताही व्यवसाय असेल तर त्याला पॅन्ट शर्ट दुमडूनच काम करावं लागतं आणि ज्याचा व्यवसाय त्यानंच काम करायचं असतं, त्याशिवाय तो सक्सेस होत नाही.
हं.
पहिल्याच टप्प्यात पहिल्याच पायरीवर तो म्हणेल की मी एवढा मोठा बिझनेस करणार आहे आणि मी एवढी 10 माणसं ठेवणार आहे आणि याव करणार आहे आणि त्याव करणार आहे आणि मी फक्त नुसतं असं खुर्ची बसणार आहे, तर तो व्यवसाय होऊच शकत नाही.
हं.
त्यानं पहिल्यांदा स्वतः ती केलं पाहिजे, मग ती माणसं वाढवली पाहिजे ती आणि मग ते व्यवसाय होतो. आणि ही ज्या वेळेस माणूस करतो त्यावेळेस त्याला दुसऱ्याकडे बघायला वेळ नसतो आणि दुसऱ्यानं ज्याकडे बघत असतो तो त्यावेळेस तो हसत असतो आणि त्याला म्हणतो हे नको बाबा. म्हणून त्यांची लग्न बिग्न हे ते डिले होत जाते. ते आता फक्त नुसतं फिरायचे, चांगले कपडे घालून,
हं.
काम कोणाला करायचं नाही, हा तो प्रकार आहे. माझ्याकडे मी लेबरला बोलावलं काम करायला, 1000 रुपये देतो, फक्त 5च तास काम कर, येत नाही.
हं. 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 हं.
300 रुपये हजेरी करतो, सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत कपड्याच्या दुकानात थांबतो काम करायला, टकाटक आरसा पुढं पंखावरती, हां, आणि 300 रुपये फक्त काम, सकाळी 8 ते संध्याकाळी 8.
हं. हं. कष्ट नकोत. हं.
मी तर 1000 रुपये देतो म्हणतो त्याला, 5च तास काम कर, नाही येत हे काम नको, नाव ठेवते, इज्जत जाते.
हं.
हे समाजाची सायकोलॉजी झाली. पैसा ह्यात आहे, पैसा त्यात नाही.
हं.
पण यामध्ये तुम्हाला जी साथ मिळाली ती तुमच्या पत्नीची साथ मिळाली, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, सुरुवातीचा काळ जे होता एकदम स्टार्टिंगचा, त्या काळात आमच्या कुटुंबानं सगळ्यांनी मदतच केलेली आहे. म्हणजे सगळ्यांनी जसं पडेल तसं काम केलेलं आहे.
बरं.
नंतर नंतर कसं झालं, काम वाढत गेलं. मग बंधू आमचा म्हणला ही असं ती तसं होतं. मग त्याला म्हणलं तू एक परफेक्ट व्यवसाय तू कर, परफेक्ट व्यवसाय मी करतो. मग त्यानं शेती सांभाळली, मी इकडं आलो. मग असं करत करत ते कामामध्ये डिवायडेशन झालं. पण आत्ता सुद्धा मी कुठं बाहेर गेलो आणि त्याला म्हणलं तू इथे येऊन काम करतो, तो 100% काम सगळं हँडल करतो.
तुमच्या ज्या पत्नी आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही? या व्यवसायात त्यांच्या आता तुम्हाला जी साथ मिळते त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता मी सांगण्यापेक्षा सगळा समाज पाहुणा रावा म्हणतो, मी काहीच करत नाही, ते आहे म्हणूनच इथवर पोचलाय, एवढंच बोलू शकतो, ह्याच्यापेक्षा काय जास्त सांगायची गरज नाही.
या व्यवसायाचं तुम्हाला पुढचं भविष्य कसं वाटतंय? हा व्यवसाय कसा असू शकतो? दुधाचा आता दर तुम्ही बघता की फ्लक्च्युएट होतोय, कमी जास्त होतोय, कसं वाटतंय भविष्य याचं?
नाही, हा व्यवसाय मरण नाही. दुनिया जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत हा व्यवसाय चालू राहणार आहे. दूध हे पाहिजे. फक्त कसं आहे, जशी गरज कोणाला आहे त्या हिशोबाने ह्याचं टेक्निकल वाढत जाणार, टेक्निकल कमी होत जाणार, जशी गरज आहे तशी. पहिलं कसं होतं, खिल्लारी गाई आपण खा होतो, खिल्लारी गाईला महत्त्व होतं. आता मधल्या काळात दिलं नाही कोणी महत्त्व, ह्या दुधाला महत्त्व दिलं म्हणून ह्या गाया निर्माण केल्या. पुन्हा आता आपल्या देशी गायासनी महत्त्व आलंय. 70 रुपये, 100 रुपये, 200 रुपये लिटर दूध त्या म्हणते ते त्यांना. का तर रासायनिक नको, केमिकल नको, नैसर्गिक पाहिजे. आता म्हणजे 10 वर्षाला गणित फिरतंय. आता पहिलं 10 वर्षाला गणित फिरत होतं, आत्ता 4 वर्षावर आलंय आणि आत्ता हा या घडीला 2-2 वर्षाला गणित फिरते. कोणाला कुठलं दूध लागल कोण सांगू शकत नाही. उद्या म्हणाल मला गिर गायचंच दूध पाहिजे, 200 रुपये घे.
पण काही जणांच्या डोक्यात अशी संकल्पना आहे की दूध व्यवसाय म्हणजे परवडत नाही आपल्याला दूध व्यवसाय, तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत असेल?
स्वतः नाही गेला तर परवडतच नाही, स्वतः गेला तर 200% परवडतो.
स्वतः कामगारांचं
जो व्यवसाय स्वतः करतो त्याला 100% परवडतो.
तुमचा काय सल्ला असेल, किती गायींपासून एखाद्याला सुरुवात करायची असेल, किती गायींपासून सुरुवात करावी? आणि तुमची जी संकल्पना सुरुवातीला मी म्हटलं, तुम्ही म्हटलेला की मोठं शेड न करता आपले जे घरच्या गाय, आपण ज्या गाय तयार करतोय त्यांच्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे, त्याबद्दल काय सांगाल?
ज्याला नॉलेज चांगला आहे आणि भरपूर पैसे आहेत त्याला बिझनेस करायचे आणि शेती क्षेत्रातला करायचे, त्यानं बिंदाच कोटेचा पण असं एकदम भांडवल टाकलं तर चालतं. जिथं तुमच्या माझ्यासारखी सामान्य येते, अतिशय सामान्य लोक आहेत आणि त्यांना आपल्या उपजीविकेसाठी करायचे आणि व्यवसाय वाढवायचे, तर त्यांनी 1-2 पासनं सुरुवात केली पाहिजे, स्टार्टिंगपासनं. कारण की हा व्यवसाय पहिला जसा होता बिन खर्चाचा होता, का तर एक गाई एक म्हैस आणली तर तो बाहेर चरायला नेत होता, चारून आणलं की फक्त पाणी पाजत होता, खर्च काय होता का?
नव्हता.
नव्हता. खाद्य होतं का?
नव्हतं.
नव्हतं. इंजेक्शन गोळ्या काय होतं का?
नव्हतं.
काय नव्हतं. फक्त पाणी पाजायचं होतं, शेण काढायचं होतं, एवढाच खर्च होता आणि त्याला त्यातून पैसे मिळत होते. तो काळ आता नाही. आता काळ असा आहे की आता तुम्ही विकत घ्यायला गेला तरी कमीत कमी 60,000पासून ते 1.5 लाखापर्यंत गायची किंमत, तशीच म्हशीची पण किंमत आहे. तसंच त्याला व्यवस्थापन पण करायला लागतंय. पहिल्या काळात आता झाडाखाली बांधून पण जुळत नाही, म्हणजे ना आता जागाच नाही ठेवली कोणी, पहिली जसे मोकळं होतं तसं. आता त्याला शेड बांधायचे म्हणजे तुम्हाला 2 गायींचा 2 म्हशींचा जरी गोठा करायचा म्हणला तर 1.5-2 लाख रुपये खर्च येतो साधा निवारा केला तरी. आणि हे 2 लाख रुपये 2 जनावरातून लगेच निघत नाही, त्याला 4 ते 5 वर्ष कष्ट करावे लागतात. त्यांना हा व्यवसाय करायचा आहे म्हणजे ॲक्च्युली मोठं होण्यासाठी किंवा पैसा कमवण्यासाठी आणि आपल्यापाशी भांडवल नाही त्यांच्यासाठी सांगतोय.
हं.
1-2 गाई किंवा 5 ते 6 वासरं लहान सांभाळायची, सांभाळण्यामुळे त्याचा अनुभव येतो तुम्हाला, खर्च कमी राहतो आणि तुम्हाला पहिल्या वेळेत फिरायला पण भेटतं आणि काम पण करायला भेटतं. डायरेक्ट गाय आणली, डायरेक्ट पिळा गेलं, ती आजारी पडली, मास्टरटीस झाला, समजत नाही, कळत नाही, टिप्पट पैसे जाते ते आणि नुकसान मोठ्या प्रमाणात होतं.
हं. मग तुम्ही जसं म्हटलं की मी प्रॅक्टिकल नॉलेज सगळं अनुभवातून शिकलो. मग तो अनुभव आपल्याला सुरुवातीला गरजेचा आहे असं तुमचं म्हणणं आहे. तो अनुभव तयार झाल्यानंतरच तुम्ही किती पण गायी जरी वाढल्या तरी तुम्हाला काही वाटणार नाही त्याचं.
कधी पण काय वाटणार ना, काय नाही, काय नाही. अनुभव सगळ्यात महत्त्वाचा. पहिल्यांदा FMD आली, नंतर डायरिया आला. डायरिया आला त्यावेळेस 47 गाया होत्या.
हं.
डायरिया म्हणजे रक्त आणि आतड कातड बाहेर पडायचं त्या शेणातून, त्याची ट्रीटमेंट.
हं.
ती ज्यावेळेस अशी घटना घडते त्यावेळेस आपल्याला नॉलेज पण पाहिजे, प्रॅक्टिकल पाहिजे आणि लढण्याची तयारी पाहिजे, म्हणजे येणाऱ्या प्रसंगाला तोंड देण्याची तयारी पाहिजे. हे अनुभवातूनच येते. एकदम तुम्ही 10 आणल्या आणि असा एखादा आजार आत्ता आणला, असा तर आत्ता हा या घडीला ह्या 3 वर्षामध्ये दुधाचे रेट वाढवले सगळ्यांनी, आपले जमीन बिमीन 10-20% शेतकऱ्यांनी गहाण ठेवली आणि जनावरं घेतली विकत आणि गोठं बांधलं आणि 6 महिन्यानंतर लगेच दुधाचे रेट खाली आले.
हं.
त्यांनी तो व्यवसाय स्वीकारला, पैसे घालवून टिकवला का नाही.
हं. नाही.
आणि आत्ता पुन्हा लंपी व्हायरस 4 वर्ष झाला आलेला आहे. आत्ता हा या घडीला किती जरी 70% जणांनी ज्यांनी सुरुवात केलेली आहे ह्या 3 वर्षात, 70% जणांनी ते विकलं आणि मोडलं. मग ते मोडण्यासाठी त्यांनी काय केलं, अर्धा अर्धा एकर क्षेत्र घरचं घालवलं.
फक्त विकण्यासाठी.
हा ते सगळं आता ते त्यांनी सगळं कर्ज केलेलं, काढलेलं पैसे, एवढं भांडवल घातलेलं ते काढण्यासाठी. ते आता सुस्थिती देण्यासाठी असे 70% शेतकरी आहेत सामान्य.
हं. हं.
आत्ता सध्याच्या आसपास तुम्ही पण फिरत असाल, तुम्हाला पण कळत असेल, बघायचं असेल.
हं, हं.
आणि जे मोठे करते ती 100 गाया, 50 गाया, 200 गाया, ती वेगळं गणित असतं, ते शेड्यूल त्यांचं वेगळं असतं, त्यांचा जो पैसा असतो तो वेगळा असतो आणि आपला जो पैसा असतो उपजीविकेचा असतो.
हं. हं, हं.
आपण कुठलाही व्यवसाय चालू करतो म्हणजे आपल्याकडं लय आहे म्हणून ते चालू करत नाही, ते त्यातनं मिळवण्यासाठी चालू करतो.
हं. हं, हं.
आणि ते मिळवण्यासाठी अगोदर आपण काहीतरी उचपच्या करून ते भांडवल घातलेलं असतं.
हं.
आणि ते जर भांडवल घातलं आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर ते घरचं विकल्याशिवाय पर्याय नाही.
आपण बघतो की काही काही जण, तुम्ही जसं की म्हटला 1 ते 2 गायांपासून सुरुवात करा, पण काही काही जण आपण बघतो की भरपूर गाय आणतात. असं वाटतं की त्यांना असं दिसतं की या दूध व्यवसायात आपल्याला पैसे आहेत, भरपूर आपण कमवू शकतो. मग ते एकदम खरेदी करतात, 10 गाया खरेदी करतात, पण त्यांचं शेड्यूल चुकतं. त्याबद्दल काय सांगाल?
झालंय काय, शेड्यूल बिड्यूल काय चुकत नाही, ते पण एक नंबरच काम करतात.
हं.
पण आता तुमच्यासारखे माझ्याकडे आले, आता माझी मुलाखत घेतात, आपले लगेच कॉलर आणि बाहेर अशी लय लांब वर जाते.
हं. हं. हं.
दोघांनी चांगलं म्हटलं की लगेच बाहेरवर गेली की 2 तास आपण इकडे दुर्लक्ष करतो आणि त्या 2 तासात 10 पैकी एका जनावराला काहीतरी झालेलं असतं.
हं. हं.
ते जर जाग्यावर नाही बघितलं तर दुसऱ्या दिवशी त्याचं प्रमाण वाढतं आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस ट्रीटमेंट करतो त्यावेळेस तिसऱ्या दिवसावर जातं, त्याचा खर्च वाढतो.
हं. हं.
खर्च वाढतो म्हणजे तुमच्या खिशातले पदरचे पैसे गेले.
हं.
हा तो प्रकार होतो, बाकी काय नाही.
हं, हं, हं. हे एकूण किती जागे तुमचं नियोजन आहे पूर्ण हे गोठ्याचं?
हे आता काय तर मला वाटते 50 बाय 60चा आहे वाटतं आत्ता.
50 बाय 60. पुढचं कसं नियोजन करणार आहे यामध्ये आता? आत्ता 55 आहेत, पुढं कसं नियोजन असणार आहे आता?
आत्ता सध्याच्याला तर डोक्यात काही नियोजन ठेवलेलं नाही, कारण काम करतोय, मुलगा बाहेर शिकायला आहे, माणसं कमी पडते ती, आणि 50 सगळी मिळून दुधात आणायची ती, हा हिशोब होता.
हं. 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 हं.
मागच्या 2 वर्षात 70वर संख्या गेलेली, पण 70 ते पिल्ली नाही म्हणून म्हणलं 50 ठेवायची आणि 50ची 50 दुधात आणायची.
हां. हं. हं.
मग आता 50 पैकी काहीतरी 40-45च्या आसपास दुधात आहे ती. आत्ता डिलिव्हऱ्या चालू झाल्या त्या, त्यामुळे 500 लिटरपर्यंत जाईल.
हं.
मग ही 50 संख्या दुधात परफेक्ट आपल्याला अनुभव घेता येतोय का, जमतंय का, पेलतंय का बघायचं 2 वर्ष, आणि मग पुढचं पट्टा गॅसावरती आणखीन अजून 10 वाढवायची.
हं. हं.
आणि डोक्यात आहे की फक्त एक 25 वासरं ठेवणार आहे अजून, म्हणजे ह्या 50 आणि 20 ते 25 कालवाडी तयार करायची त्या.
हं. गोट्यामध्ये काय आधुनिकता तुम्ही वेगळं पण काढणार आहे काय इथून पुढे?
आधुनिकता म्हणजे काय केलं पाहिजे आता आपल्याला, ह्यांना जाग्यावर पाण्याची सोय आहे, जाग्यावर चारा आहे, जाग्यावर धुण्याची सोय आहे, मिल्किंगची सोय आहे, आता ह्याच्या पलीकडे आधुनिक काय आहे?
हं. हं.
फक्त AC आणि पंखा राहिला.
<chuckles>
ते काय मी नॅचरली गोठा ओपनच ठेवलेला आहे.
त्यामुळे विषय नाही.
हां, आधुनिकता म्हणजे काय, फक्त दिसताना आधुनिक दिसत नाही, टेक्निकल त्यांना जी गरज आहे ती सगळं आधुनिकच आहे.
हं. सगळं त्यांना भेटतंय. जे पोषण पाहिजे, जे त्यांना आत्ता गरजेचं आहे ते सगळं त्यांना भेट.
हां, सगळं आहे, सगळं आहे. ऊन वाऱ्यापासून त्यांना संरक्षण आहे, पाण्याची सोय 24 तास आहे,
हं. हं.
कोबा आहे, दावण आहे, फक्त पंखा आणि लाईट नाही लावलेली, AC नाही.
हं. हं.
पंख्याची काही आवश्यकता नाही, कारण की सिमेंटचा पत्रा वर टाकलेला आहे आणि ओपन आहे, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाहीत.
हं. हं. एवढ्या गायी आहेत, मग त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने तुम्ही कोणती काय काय केलेलं आहे सुरक्षेच्या दृष्टीने? आपण बघतो की मोठे गोटे असतात, CCTV कॅमेरे, बाहेर कॅमेरा, आत कॅमेरा लावतात. मग त्या दृष्टीने तुम्ही कसं पाऊल उचललेलं आहे यामध्ये?
नाही काय उचललं, कारण का आम्हीच आहे इथं 24 तास आम्हीच आहे, आपण स्वतः इथं उपलब्ध आहे, आपलं घरच इथं शेजारी आहे, त्यामुळे इथं वडील असते ती, मी असतो, मंडळी असते ती, ते दिवसातले 8 तास इथंच कामात जाते ती, आणि 8 तास वडील झोपायला इथं असते ती.
हं. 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 हं.
त्यामुळे CCTVचा कॅमेऱ्याचा काय संबंधच नाही. आणि कशासाठी CCTV पाहिजे इथं? आमच्या इथं आमचा संपूर्ण मळा आहे, म्हणजे इथं बाहेरचं कोण व्यक्ती नाही, त्यामुळे काय तशी एवढी गरज नाही भासत.
हं. हं. मग आता तुमचा 55 गाई एवढा तुम्ही दिवसभर सगळं नियोजन करता, याच्या व्यतिरिक्त तुम्ही शेतीतलं वगैरे काम असतं त्याचं नियोजन कसं करता दररोजचं?
नाही, मी नाही शेतीकडे पाहत, माझा बंधू बघतो.
हं.
शेती मी पाहत होतो, पण आता बंद केलं शेती.
हं.
तो संपूर्ण शेतीचं शेड्यूल बंधूकडे असतंय,
म्हणजे आता तुम्ही संपूर्ण फोकस तुमचा फक्त दूध व्यवसायावर.
फक्त ह्याच्यावर आहे, ह्याच्यावर आहे, एवढंच काम करतो.
चालेल, खूप खूप सुंदररित्या आपल्याला दादांनी माहिती दिली आणि त्यांचा पूर्ण जो अनुभव आहे संपूर्ण आपल्याला सांगितलेला आहे. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. दादा खूप खूप धन्यवाद, तुम्ही खूप सुंदररित्या सगळी माहिती सांगितली, तुमचा अनुभव आमच्यासोबत शेअर केला. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, thank you.